तळोदा धडगाव रस्त्यावरील चांदसेली घाटात अश्वत्थामा यात्रा करून परत येताना छोट्या मालवाहतूक छोटा हत्ती याचा अपघात होऊन त्यात आठ जण मृत्युमुखी पडल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. नेमकी ही घटना कशी घडली पाहूयात Apala Khabrya न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट. चांदसेली घाटात माकड टेकडीजवळ अतिशय उतारावर एक वळण असून या वळणावर ब्रेक न लागल्याने सरळ दरीत गाडी गेली. यावेळी गाडीत बसलेले काही जण हवेतही फेकले गेले. गाडी दरीत दोन झाडांच्या मध्ये अडकून घासली गेली. मात्र प्रचंड वेग असल्यानं झाडांना सोलत घाटाच्या खालच्या रस्त्यावर येऊन अक्षरशः खाली आदळून गाडी पडली. यावेळी पन्नास फूट उंचीवरून पडल्यानं जीवितहानी मोठ्या प्रमाणात झाली. या वळणावर लोखंडी सुरक्षा बॅरिगेट्स नसल्यानं गाडी सरळ खाली गेली. सातपुड्याच्या दुर्गम भागामध्ये तयार होणारे घाटाचे रस्ते हे दर्जाहीन असतात, तांत्रिकदृष्ट्या योग्य नसतात. यामुळे तळोदा, अक्कलकुवा, धडगाव या भागात तयार होणाऱ्या घाटमाथा रस्त्यावर प्रत्येक ठिकाणी बस जाऊ शकत नाही. काही ठिकाणी मिनी बस सुरू होत्या, मात्र आता त्या बंद स्थितीत आहेत. अतिशय वळणदार रस्ते असल्यानं मोठी बस जाणं अवघड असतं. यामुळे दुर्गम भागातून तळोदा, अक्कलकुवा अशा शहरात येण्यासाठी या भागातील नागरिकांना खाजगी वाहनाशिवाय दुसरा पर्याय उपलब्ध नसतो. यामुळे खाजगी वाहनानं प्रवास बंद केल्यास दुर्गम भागातील लोकांची गैरसोय होऊ शकते. रस्ते तयार करताना किमान घाटाचे रस्ते दर्जेदार आणि रुंद असावेत, कमी वळणदार असावेत, सुरक्षेच्या दृष्टीनं योग्य असावेत असा प्रयत्न होणं आवश्यक आहे. याचसोबत खाजगी प्रवासी वाहतूक ही अनेक वर्षांपासून या भागात सुरू आहे. यावर देखील कुठेतरी शिस्त लागणं, आर टी ओ खात्याकडून आवश्यक कारवाई होणं अपेक्षित आहे. एकूणच घाटाचे रस्ते रुंद आणि दर्जेदार तयार झाल्यास प्रत्येक ठिकाणी बसेस उपलब्ध होतील आणि खाजगी प्रवास टाळता येईल. साधारण दोन वर्षांपूर्वीच तोरणमाळ घाटात अशाच पद्धतीनं एक खाजगी वाहन दरीत कोसळून अनेक जणांचे जीव गेले होते. हे आता कुठेतरी थांबलं पाहिजे अशी माफक अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांकडून व्यक्त केली जाते. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.